खटावच्या भूमीत डॉक्टर प्रियाताई शिंदे यांचा एल्गार, विराट शक्तिप्रदर्शनाने उमेदवारी अर्ज दाखल. नमस्कार, वृत्तशाही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर पाहू आजची सविस्तर बातमी. कोरेगाव खटाव मतदारसंघाचे शिवसेनेचे लोकप्रिय आमदार महेश दादा शिंदे यांच्या पत्नी डॉक्टर प्रियाताई शिंदे यांनी आज खटाव जिल्हा परिषद गटातून भारतीय जनता पक्षाच्या (भाजप) अधिकृत उमेदवार म्हणून आपला उमेदवारी अर्ज अत्यंत थाटात दाखल केला. या भव्य रॅलीत आमदार महेश दादांच्या भगिनी डॉक्टर अरुणाताई बर्गे आणि त्यांचे पती, प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर विजय बर्गे यांनी स्वतः उपस्थित राहून डॉक्टर प्रियाताईंना भक्कम पाठबळ दिले. या कौटुंबिक एकजुटीमुळे खटावमध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांचा उत्साह सातव्या गगनाला पोहोचला होता. दोन्ही सुविद्य महिलांच्या उपस्थितीने खटावमध्ये नारीशक्तीचा अभूतपूर्व संगम पाहायला मिळाला. सकाळी भव्य रॅलीला सुरुवात झाली. पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि गुलालाच्या उधळणीत निघालेल्या या रॅलीत हजारो समर्थकांचा जनसागर लोटला होता. नणंद भावजईच्या जोडीने वेधले लक्ष. रॅलीदरम्यान डॉक्टर प्रियाताई शिंदे आणि डॉक्टर अरुणाताई बर्गे या एकाच गाडीत उपस्थित राहून जनतेला अभिवादन करत होत्या. शिंदे आणि बर्गे परिवाराची ही एकजूट पाहून कार्यकर्त्यांमध्ये मोठा उत्साह दिसून आला. डॉक्टर अरुणाताई बर्गे यांच्या सहभागामुळे खटाव तालुक्यातील राजकीय गणिते अधिक मजबूत झाल्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. महिला बचत गट आणि आरोग्य क्षेत्रातील कामाचा अनुभव असलेल्या या दोन्ही व्यक्तिमत्वांना पाहण्यासाठी रस्त्याच्या दुतर्फा महिलांनी गर्दी केली होती. अर्ज दाखल केल्यानंतर कार्यकर्त्यांशी संवाद साधताना सांगण्यात आले की, आमदार महेश दादा शिंदे यांनी मतदारसंघात विकासाचे जे जाळे विणले आहे, त्याला अधिक सक्षम करण्यासाठी डॉक्टर प्रियाताई मैदानात उतरल्या आहेत. डॉक्टर अरुणाताई बर्गे यांनीही यावेळी कार्यकर्त्यांशी संवाद साधून विजयाचा विश्वास व्यक्त केला. यावेळी मतदारसंघातील प्रमुख पदाधिकारी, विविध गावांतील सरपंच, सोसायट्यांचे अध्यक्ष आणि हजारो स्वाभिमानी कार्यकर्ते उपस्थित होते. आजच्या या भव्य रॅली आणि कौटुंबिक एकजुटीमुळे खटाव जिल्हा परिषद गटात प्रियाताई शिंदे यांचे पारडे प्रचंड जड झाले आहे.
खटाव गटातून उभे आहात, तुमच्याबरोबर आणखी इतर पुसेगाव पंचायत समिती गण आणि बूथ असेल, सगळे उमेदवारांचे अर्ज भरून झाले, पण तुम्हाला आता इथून पुढे विजयाची खात्री कशा पद्धतीने वाटते?
जनतेचा कौल आहे, आमदार साहेबांची कामं आहेत गेल्या 6 वर्षातली आणि आमचा संपर्क आहे, त्यामुळे विजय हा निश्चित आहे, त्यात काहीच शंका नाही.
ओके, तर विजयाचा स्पेशल अजेंडा काय तुम्ही राबवताय का मतदारसंघात? आता एक योजना विविध किंवा अजून काय नवीन योजनांचं काय?
पाण्याचं सगळ्यात मोठं काम आमदार महेशदादांच्या माध्यमातून झालेलं आहे. गुरुवर्य लक्ष्मणराव इनामदार जिहे कटापूर उपसा सिंचन योजनेद्वारे L1 आणि L2 टप्पा हा विक्रमी वेळेत 9 महिने आधी पूर्ण झालेला आहे आणि L3 आणि L4 टप्प्याचं 1 महिन्यापूर्वी भूमिपूजन केलेलं आहे. तो टप्पा देखील ही आपली ZP panchayat समिती विक्रमी मतांनी ताब्यात घेऊन तो देखील आम्ही विक्रमी वेळेत पूर्ण करणार आहोत. हाच एक मानस घेऊन आता आम्ही काम करतो.
ओके, आता भविष्यात तुम्ही निवडून आल्यानंतर विशेष असं काय खटाव मतदारसंघासाठी किंवा खटाव गटासाठी एखादी महिलांसाठी योजना आहे का, की समजा आता एक चूल आणि तुमचे एक त्या पद्धतीची किंवा एखाद्या महिलांना हाताला रोजगार देणारी अशी काही योजना आहे का?
निश्चितपणे आताच निवडणुकीच्या आधीच आपण ग्रामसंघाच्या जे ऑफिस आहेत त्याच्या इमारतीसाठी आमदार साहेबांच्या फंडातून आम्हाला निधी मिळालेला आहे आणि त्याचं एक मॉल आणि ऑफिस अशी एक इमारत भव्य दिव्य ही खटाव इथे सुरू होत आहे आणि त्या माध्यमातून बचत गटांना एक निश्चित मार्केट अवेलेबल होईल, एक ट्रेनिंग सेंटर होईल. त्यामुळे निश्चितपणे बचत गटांसाठी एक भरघोस ठोस कार्य आमच्या माध्यमातून होईल.
तुमचे दोन उमेदवार,
त्याच्या योजना आणि आराखडे आमचे सगळे तयार आहेत.
दोन उमेदवार कोण आहेत, त्यांची नावं तर तुम्ही सांगता का त्यांची?
ह्या पुसेगाव गणातून आहेत आणि शशिकांत रोमन हे खटाव गणातून आहेत.
तुम्ही जनतेला काय आव्हान कराल विजयासाठी, म्हणजे विजय निवडून आणा वगैरे असं काय आव्हान करणार आहे का?
पूर्ण खटाव मतदारसंघातून मी जनतेला आणि खास करून माता भगिनींना आवाहन करेन की एक संधी त्यांनी आम्हाला द्यावी आणि या संधीचं निश्चितपणे आम्ही चीज करून दाखवू.
ओके.
डॉक्टर प्रियाताई शिंदे मॅडमचा, डॉक्टर प्रियाताई मॅडम शिंदे यांचा.